पुण्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. एका अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करून तिला गरोदर केले. प्रसूती दरम्यान तिचा मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने मुलीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना जानेवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान घडली आहे. या प्रकरणी दोन पुरुषांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निखिल गणेश दीक्षित राहणार अप्पर बिबडेवाडी आणि साईदत्त साहिल गोपाळ राहणार दांडेकर पूल अशी गुन्हा दाखल झालेल्या तरुणांची नावे आहेत. या प्रकरणी मृत मुलीच्या बेचाळीस वर्षीय आईने फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी ही धुनी भांडी तर तिचे पती मजुरीचं काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांना मृत मुलगी आणि एक मुलगा आहे. मृत झालेली मुलगी बारावीमध्ये शिक्षण घेत होती. चार पाच महिन्यापूर्वी तिला उलट्यांचा त्रास होऊ लागला. तिची तपासणी केली तर ती गरोदर असल्याचे समोर आले. त्यावेळी तिने तिचे निखिल याच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचे आणि त्याने शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याने गरोदर असल्याचे सांगितले होते. याबाबत निखिलच्या घरच्यांना जाऊन जाब विचारू असं आई म्हणाली तेव्हा तिने निखिलच्या घरचे नकार देतील, त्यांना याबद्दल काही सांगायला नको असे ती म्हणाली होती. त्यामुळे तिच्या आईने निखिल आणि त्यांच्या घरातील लोकांना याबद्दल काही सांगितले नव्हते. दरम्यान साईदत्त उर्फ साहिल याने देखील तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये साईदत्त याने देखील तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो आपल्याशी लग्न करणार असल्याचे आईला सांगितले होते. त्यानंतर साईदत्त आणि तरुणी आई वडिलांच्या संमतीने कोल्हापूर येथे राहण्यास गेले होते. त्यावेळी मुलगी सहा महिन्यांची गरोदर होती. त्यानंतर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेतीन वाजण्याच्या सुमारास तरुणीने मुलाला जन्म दिला. ही माहिती मुलीच्या कुटुंबियांना मिळाल्यानंतर फिर्यादी आणि त्याचे पती कोल्हापूरला गेले. त्यावेळी तिला श्वास घ्यायला त्रास होत असल्याने तिला कोल्हापूरमध्ये रुग्णालयात दाखल केले. दरम्यान तेथील उपचारांनी तिला फारसा फरक पडला नसल्याने सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुण्यातील बिबडेवाडीमधील एका रुग्णालयात आणले. डॉक्टरांनी तिच्या अंगात रक्त कमी असल्याचे सांगितले. त्यानंतर तिला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असतानाच एकोणवीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.